सुटला 25 सुटला. 25 मध्ये एक बाद झाला, दुसरा बाद झाला. पलीकडे तिघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अलीकडं लाल टुपी आणि पलीकडं लखन आणि बाजी मारली लखन. गाडी क्रमांक 25 चा निकाल. गाडी क्रमांक 25 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी अंबिका प्रसन्न अक्षय नरुटे वांगी ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या लखन ड्रायव्हर अमरापूरकरांचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. अंबिका प्रसन्न अक्षय नरुटे वांगी, शुभम कदम शेळकबाव, शेळकबाव आणि वांगीकरांचा बाल्याबाई आणि डावीला पळाला सर्जा.